Hello friends, good morning. Me Netra and welcome back to DNR daily family vlogs. चला तर माझ्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज गणेश चतुर्थी म्हणजे संकष्टी आहे. सगळ्या गणेश भक्तांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझा उपवास आहे. मी चहा बनवते. चहा बनवताना पाणी उकळल्यावर सगळ्यात अगोदर त्याच्यात चायपत्ती आणि नंतर साखर घालायची आहे. साखर आणि चहा छान उकळल्यावर त्याच्यात आलं ठेचून घालायचं आहे आणि नंतर ते सुद्धा छान उकळल्यावर आल्याचा स्मेल बाहेर येतो तेव्हा दूध घालायचं. खूप छान चहा होतो, म्हणूनच मला आवडतो आणि मी सोडू शकत नाही. माझा चहा झाला आहे आणि दुर्वाला आज पण चॉकोजच खायचे तर तिने मला दिले, फ्रेंड्सला दाखव सांगितले. चल बाळा, तू बोल फ्रेंड्सना गुड मॉर्निंग. मी आता उठले.
आता मी उठले. हाय.
दुर्वा दूध पित नाही म्हणून मग ती दुधाचे पदार्थ जेवढे खाते तेवढे मी तिला म्हणजे नाही बोलत नाही, कारण दुधाबरोबरच नाचणीचे चोकोज आहेत ते पण खाते, म्हणून मग मी देते चोकोज रोज. ती जेव्हा स्वतःहून नाही सांगत तोपर्यंत मी देते तिला. देवपूजा झालेली आहे, तुम्हाला कॉर्नरमध्ये दिसत असेल. आता मी चहा आणि चहासोबत तिळाचे लाडू उपवासाला चालतात म्हणून तिळाचे लाडू आणि चहा घेते. तुम्ही सुद्धा या फराळाला. मला साबुदाणा जास्त आवडत नाही, मी चिप्स असे चहा सोबत घेते. मोस्टली एक वेळा सोडायचा उपवास असेल तर मग मी जास्त काही फराळाला बनवत नाही आणि माझा एकटीचा उपवास असतो म्हणून तर मी अजिबातच नाही बनवत. डायरेक्ट त्यांना जेवण बनवते किंवा रात्री एकदा सोडायचा असतो म्हणून मग मी रात्री जेवते. एकदा दोनदा चहा घेतला, काहीतरी फराळाला खाल्लं थोडं चिप्स वगैरे, तरी मग तेवढं सफिशियंट असतं मला.
नाव घालते हा बाळू, कसं नाव नाव घालते दादा? बेबीला घाल नाव, नाव घाल बेबीला. हाताने पहिले साबण लाव बेबीला.
जीवाचे हाल करून गोड घालते बिचाऱ्याला.
बघ त्याने इकडे तोंड केलंय.
<laughs>
तुझं झालं का?
हो झालं.
हा बेबी, हा बाबा बेबीची मुंडी बिंडी फिरवते काय रे? हा बेबी, मग केशू नको तू.
का बेबी?
नको. स्वतः धुते का? का बरं विचारते.
मी दुर्वासाठी आता डाळ भात बनवत आहे आणि गवारीची भाजी पण बनवून ठेवते. तिचे पप्पा येतील तेव्हा मग ते जेवतील. आम्हाला नंतर मग जायचंय मंदिरावर. दुपारचे गेलो तर गर्दी कमी असते म्हणून मी सगळं आवरून मग नंतर जाणार आहे मंदिरावर. तोपर्यंत मी डाळ लावून घेते. आज मी डाळ शिजत घालतानाच त्याच्यात टोमॅटो आणि पालक ॲड करून देते, कारण छान सॉफ्ट शिजून जाते आणि पालकची वेगळी भाजी बनवायची गरज पडत नाही. डाळ भात बरोबरच दुर्वा पालक पण खाते म्हणून मी ते एक्स्ट्रा ॲड करून देते आणि पालकची डाळ पण खूप छान लागते. पालक चिरून घ्यायच्या आधी छान धुवून घ्यायची, नितळत ठेवायची, मग तिला चिरून घ्यायची बारीक. मी फक्त पानं पानच घेते चांगली. आणि थंडीच्या दिवसात सगळ्या भाज्या मिळतात मार्केटमध्ये आणि सगळ्या छान फ्रेश असतात.
बापू डे तिथे बोललो ना, आपण कशाला करते? आपण नको करू हा, आधी सांगतो. तिथे पसारा झाला ना बघतो मग. तिथे घेऊन ये सगळे घेऊन ये.
बारीक टोमॅटो चिरून घेतलाय, तो ॲड करून घेते. 2 टोमॅटो घेतले. आणि आता छान बारीक पालक चिरून घेते. आणि गॅस चालू केलाय मी, याच्यात हळद मिक्स करून घेते.
आणि स्वादानुसार नमक ॲड करते. आणि बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते. मी आत्ता गॅस ऑन केला आहे आणि अजून मी मिक्स केलेलं नाही आहे. आता मी याच्यात थोडीशी चणा डाळ धुवून वॉश करते, नंतर मी मिक्स करते.
काय झालं?
चणा डाळ आहे मी धुवून त्याच्यात ॲड करते.
मी घरी आहे.
हे सगळं मी छान मिक्स करून घेते. मी आता जस्ट गॅस ऑन केला आहे. मी आता झाकण लावून 4-5 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि आता मी कुकर ओपन करून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपली डाळ किती छान शिजली आहे. इकडे मी डाळ गरम करायला ठेवली आहे आणि इथे तडका पॅनमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यावर लसूण आणि जिरं फक्त टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे, मी लसूण टाकून घेते. लसूण छान ब्राऊन झाले की मग जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही लसूण बघू शकता छान ब्राऊन दिसते. मी पटकन जिरं घालून घेते आणि गॅस बंद करते. आणि हा तडका मिक्स करून डाळीत, गरम डाळीत असं टाकून द्यायचं आहे फक्त. डाळ झाली आहे आणि आता मी भात लावून घेते. भात लावताना मी थोडंसं तेल ॲड करते, त्याच्यामुळे भात छान चमकतो आणि छान दिसतो. आणि आता स्वादानुसार नमक. जोपर्यंत भात होतो तोपर्यंत मी गवार सोलून घेते. बघा किती छान आणि फ्रेश गवार आहे, एकदम कोवळी आहे खूप.
लगेच इझिली तुटते शकतो. कोवडी असली की पटापट तोडू शकतो आपण. हे बघा, इझिली तुटते, खूप छान आहे कोवडी. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आणि माझी गवार पण तोडून झालेली आहे. आता मी भाजी बनवते गवारीची. गवारीची भाजी बनवण्यासाठी मी गवार तोडून अशी पाण्यात ठेवली धुवायला. गॅस ऑन केला आहे. तेल, लसूण आणि जिरं असं जाडसर असं ठेचून घेतलं आहे. मिरची पावडर आणि नमक, बस एवढंच 3-4 साहित्यात होणारी ही भाजी आहे. सगळ्यात अगोदर तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की जिरं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. याला छान कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर डायरेक्ट गवार ॲड करायची. याच्यात मी आता नमक ॲड करून घेते. नंतर मिक्स करून घ्यायचं छान. गॅस कमी केला आहे आणि आता ताट झाकून ठेवते.
काय ते?
आता भाजी शिजली की मी फक्त मसाला ॲड करायचा राहिला आहे, तो करते. ताट झाकून ठेवला आहे. आणि माझ्या फ्रेंडने माझ्यासाठी बोरं पाठवले. Thank you so much राणीताई. ह्या छोट्या बोरांची म्हणजे गावठी बोरांची चव मोठ्या बोरांना नसते. याच्यात परफेक्ट आंबटपणा, परफेक्ट गोडपणा, स्मेल, याच्यात सगळं परफेक्ट असतं. ते गोड असतील मोठे पण त्यांना ही चव नाही. आणि आता आपण बघून घेऊया आपली गवार कशी झाली आहे. बघा किती परफेक्ट शिजली आहे. जी अशी क्रिस्पी होते ना, ती छान अशी तळल्या गेलेली असते, ती खूप छान लागते. मला मुद्दाम खूप वेळ तिला अशीच तळावी लागते कारण त्यांना तशीच आवडते. आता याच्यात मी मसाला ॲड करून घेते.
आणि अजून थोडा वेळ अशीच राहू देते. नंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देणार वरून आणि आपली भाजी रेडी आहे. बबलू, डाळ भात खाल्ला तू?
काय?
कसा होता बेटा?
छान होता.
छान होता.
हा.
कसा आहे हो डाळ भात?
छान आहे.
आणि भाजी
मस्त.
तुम्हाला आवडते तशी झाली ना? दुर्वाने डाळ भात खाल्ला, तिचे पप्पा पण जेवले. आज माझा उपवास आहे. मग मी असंच वाटलं की मला थोडी भूक लागली म्हणून मी चिप्स फ्राय करून घेते आणि चिप्स खाते. 1:30 1:45 वाजले आहेत. मग थोडेसे चिप्स खाते, नंतर मग मी चहा बनवणार. आता चहा पण घेतला. आता मी चिप्स खाऊन घेते, नंतर मग दुर्वाला झोपवते. मी आता चहा बनवत आहे.
बबलू आमचा ऑरेंज खात आहे.
दूध पण गरम करून घेते जोपर्यंत चहा रेडी होतोय तोपर्यंत. माझा चहा रेडी आहे आणि आता मी चहा घेते. तुम्ही पण सगळे या चहा प्यायला. आणि आता मी आली पटेल आरमार्टमध्ये घरात थोडे छोटे मोठे सामान घ्यायचे होते ते. चला बघूया. हे नवीन झालंय मार्केटमध्ये, एक आहे आता इथे नवीन झाले. आता हे कुठे ठेवायचं?
ठेव ना.
ठीक आहे, मोठी घेऊ.
मोठी कशाला, छोटी घे. हा घे.
बबल्याला पण मस्त येईल. अच्छा, इथे
ए, तिथे नको, पडेल बच्चा. बेबी.
घ्या ना. नाही काय आपलं. हे मला एक कप दूध आहे.
मला
अरे
पण घ्यायचं. ब्लॅक नाही घ्यायचं, थोडं व्हाईटमध्ये.
मला हा घ्यायचा आहे दूध प्यायला. छान आहे.
असा वाला घे ना. हो, खाली हे एक.
असा घेते, माझा अगोदर होता.
कितीला आहे बघितलं? 65 रुपीज.
59 59
हां. हां, हा छान आहे.
95 रुपये.
बेबी.
बॉटल घेणार, बॉटल.
काय?
बॉटल.
घे.
एकच घेते, दोघी एकाच टायमाला थोडी पिणार आहे का?
हा, पिणार आहे.
नंतर भाऊ काय चालतो
बॉटल घेणार.
बॉटल ही बघ ना.
ही बघ आहे ना बाबा.
हा पूर्ण
तुझीवाली आहे.
नाही, यावाली नाही.
प्रवीण मँगो किंवा
काय
Pikachu, Pikachu.
buy one get one free offer मध्ये एकच नव्हे तर प्रत्येक खरेदीवर लकी ड्रॉद्वारे
कुठे पिकाचू? तो पेपा पिग आहे, पेपा पिग आहे
पेपर बी
16,500 रुपयांची
तो.
दे ना मला पेपर.
वॉशिंग मशीन जिंकण्याची सुवर्ण संधी.
घेऊया नंतर, आता नको, तिकडे घेऊया.
अहो मग वाट कसली पाहताय?
ना
आजच भेट द्या
हा
आता नाही ना.
पोद्दार शाळेजवळ, गोवेली रोड, टिटवाळा पूर्व इथं नव्यानं सुरू झालेल्या पटेल स्टार मार्टला व्हिजिट करा आणि मिळवा भरघोस डिस्काउंट आणि करा बचतच बचत.
ये बाबा कुठे चालले? अरे हो टी शर्ट
त्याच ठिकाणी आणि तेही ऑफर प्राइस मध्ये. अहो मग वाट कसली पाहताय? आजच तुमच्या जवळच्या पटेल स्टार मार्ट स्टोअरला भेट द्या आणि तुम्हाला हव्या असलेल्या प्रत्येक वस्तूची खरेदी करा. तिथंच होईल तुमची शॉपिंग.
असे तुला
तो मला पूर्ण सेट घेऊ.
काय उतार तिला. तुझा एक फोटो. काय घेते ग
प्लाझो साईजच नाही आहे माझे.
तू? काय घेते ग? काय घेते?
मी काय नाही घेते सुंदर.
काय नाही घेते? बघ पप्पांचे पैसे वाचवते ना बेबी. मग माझी बाळी शहाणं बाळ आहे, काहीच नाही घेते, फक्त तिच्या मनासारखं दिसलं पाहिजे. का मागे लागूनच घेते. हां हे छान, बरोबर आहे. हम्म. बघ एकदा
बस एकच घेते, रिटर्न नाही आहे.
तुझं काय चाललंय? हां हे डिंगे डिंगू.
काय वाव आहे त्याचं.
तर आता बबलीला तांदूळ घेतोय, चांगलेवालेच घे.
ते छान सिस्टमॅटिक लावलं.
हे कोणते? राईस नीरजिरा.
मला नाही, मला हे घ्यायचं
इंद्रायणी कुठे आहेत? कुठे? अच्छा इंद्रायणी. इंद्रायणीमध्ये पण अजून आहेत का? हे एकच आहे. ओके चांगले आहेत.
द्या ना
किती? हां
2 किलो.
बबलीच्या खिचडीसाठी कसं नाही येत ना मला, दाखव.
मला येतात.
अरे अरे अरे
किती काम करतो
1 किलो साखर मिळणार फक्त 45 रुपये, 1 किलो चणा डाळ मिळणार फक्त 80 रुपया, 1 किलो साबुदाणा मिळतोय फक्त 55 रुपये, 9 किलो रोज अँड जॅस्मिन पावडर
बेबी.
घेऊ का खडीच घेऊ?
मिळणार फक्त 629 रुपया.
कोणती आहे ती?
आपल्याला मिळत आहे इथं फक्त 92 रुपया.
बरा पडेल मोर लाईटची.
साठी अजून काय घ्यायचं?
हा, कापूर घ्यायचा आहे, कापूर.
कुठे? पॅकेट घे ना.
पॅकेटच बघते मी. घेऊ का हे की हे दोन घेऊ? हे दोन घेते.
काय पाहिजे बेबी? कुठे? कोणता वाला?
उभी राहा तिथे.
अरे काय पाहिजे? अच्छा, ओके. दोन दोन नाही घ्यायचे. काय बेबी?
भेळ.
दाखव बाळू, काय घेतलं? वाव.
काय घ्यायचं आहे हो?
हम्म?
हे घेऊ?
बाळूला घे ना माझ्या हे वाला.
कोणतं घेऊ?
देतेस तसं
धर, आहे ते माप.
आहे. हे घेते का म्हणा?
हा, असं बघ, असं सांगत होती.
तुमची शॉपिंग लिस्ट पूर्ण.
हे बघ, ह्याच्यात ते बॉल आहेत ना छोटे.
तुझे चॉकोज बघ किती आहेत.
नाही आहेत छोट्या भुंगाला.
कोणती?
छान आहे. अग्नीची इलायचीवाली 85. छान आहे, टेस्ट चांगली आहे.
पण तेवढीच आहे, बघू मग.
ती सिम्पल आहे, त्याच्यात काय नाही.
म्हणजे
हे घ्या.
पटेल आर मार्ट मध्ये मनसोक्त खरेदी केल्यावर तुम्हाला सामानाची होम डिलिव्हरी मिळेल,
टाटाची आहे.
जाताना ते लावून
तीही एकदम फ्री. म्हणजे ऑफरचा आनंद लुटत शॉपिंग करा आणि
काय केचप?
संपलंय.
चगू.
घ्यायची का तुला?
भरपूर सेव्हिंग.
हा, तू घेऊन जा, ऑफरला आहे.
ए बाबा.
किंवा हे बाय वन गेट वन आहे. हाफ प्राईस म्हणजे 60 रुपये. मँगो आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे. हे बघ मिक्स.
चल.
आहे आपल्या घरी, चल. जातो.
गोवेली रोड, टिटवाळा पूर्व. आणि हो, स्वस्त म्हणजे फक्त 10 रुपये किलो. हो हो, अगदी बरोबर ऐकलं. पटेल आर मार्टमध्ये कांदा मिळत आहे फक्त 10 रुपये किलो. पटेल आर मार्टमध्ये खरेदी करा ग्रोसरी आणि मिळवा भरघोस डिस्काउंट. 1 किलो साखर मिळणार फक्त 45 रुपये. 560 ग्रॅम मॅगी मसाला दुधात फक्त 99 रुपये. 1 किलो खसखस टोमॅटो केचप मिळतोय 95 रुपये. 9 किलो टाईड रोज अँड जास्मिन पावडर मिळणार फक्त 629 रुपये. 2 लिटर मँगो फ्रुटी आपल्याला मिळत आहे केवळ 95 रुपये.
काय वे कॅरेट, ए कॅरेट लाव इकडे.
हो हो,
नहीं, छोटा नहीं है. ये आपने पहले लिया था छुटा हुआ क्या उसमें लगा?
हां.
बघूनच घेऊन जाऊ. नको नको देऊ, मावशी झालं तरी दोनच दे. नको करूच काय. ए डस्टर दे ना यांच्याकडे. आणि मला
पण 10 रुपये किलो कांदा बघितलाच नाही मी. अरे यार, नारळ पण आहे 37.
घ्यायचे? एक मिनिट, घेऊन येतो.
पाणी तुमच्या पटेल मार्ट मधूनच घेतलंय,
काय?
हाँ, सेम नंबर.
पण झाले त्याला 2-4 महिने.
नहीं, है तीन ना.
तीन आहे.
ठीक है, 2 कॅरेट.
तुझं लक्ष बघ ना, तो पाय.
हे टाका त्याच्यामध्ये लकी ड्रॉ, नाव नंबर टाका.
कुठे
माझ्याकडे पेन नाही, कुठे लिहू ना? Thank you. हे बी
काय टाकायचंय ते बघू शकता. पटेल आर्मा झिंका वॉशिंग मशीन.
आमची शॉपिंग झाली आहे, होम डिलिव्हरी आहे, ते उद्या येतील द्यायला. हे मी घेऊन चालली आहे. चला आता
बाय बोल बाळू त्यांना, बाय बोल.
पुढचा व्हिडिओ कंटिन्यू.
बोला.
आज संकष्टी आहे आणि आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे. गर्दी तुम्ही बघू शकता. आता चला आपण दर्शन.
दर्शन झालेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं. आतमध्ये अलाउड नाहीये, आरती चालू असताना ते कर्टन टाकून देतात आणि व्हिडिओ करायला देत नाही, म्हणून लाईव्ह मध्ये जेवढं दाखवलंय तेवढं तुम्ही लाईव्ह मध्ये जाऊन बघू शकता. आणि आता मंदिराचा परिसर बघा.
दगडूशेठ बबलो. माझा नको करू. मम्माला ते
मी ठेवलेली चटणी.
थोडं रोटी जाते. कशी टेस्ट?
छान आहे, छान छान.
जेवल्यानंतर आईस्क्रीम हे घे ना.
माझं सगळं आवरलं, आम्ही मंदिरावर पण जाऊन आलो, जेवलो, बाहेरच जेवलो आणि आता मी Durvaला झोपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye. बोल बरं.
बाय.